नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. आज महावीर जयंती आहे, तर महावीर जयंतीनिमित्त महावीरांची माहिती आपल्यासोबत शेअर करते. जैन धर्मीय लोक चैत्र शुद्ध त्रयोदशीला महावीर जयंती सण साजरा करतात. या दिवशी महावीरांची मंदिरे शृंगारतात, त्यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढतात. मिरवणुकीच्या पुढे घोड्यावर एका मुलाला बसवून त्याच्या हाती लाकडी पाळणा आणि त्यावर जरीचे कापड असते. मोठ्या उत्साहात हा समारंभ साजरा होत असतो. आपल्या मनात सहज येईल की हे महावीर कोण, त्यांनी कोणते कार्य केलं आहे. महावीर जयंतीच्या निमित्ताने आपण या गोष्टींची माहिती करून घेऊ. महावीर जैन हे धर्मातील जैन धर्मातील चोवीसावे तीर्थंकर. तीर्थंकर म्हणजे अत्यंत पवित्र संत श्रेष्ठ असे पुरुष किंवा श्रेष्ठ आत्मे, त्यांना भगवान असेही म्हणतात. महावीरांनी आपल्या इंद्रियांवर ताबा मिळवला होता. इंद्रिय जिंकली होती म्हणून त्यांना जिन असे म्हणत. साहजिकच त्यांनी निर्माण केलेल्या धर्माला जैन धर्म असे नाव पडले. या जै या धर्मात आजपर्यंत चोवीस तीर्थंकर झाले. ऋषभनाथ हे पहिले तीर्थंकर, तर महावीर हे चोवीसावे तीर्थंकर. त्यांनी या धर्माचा प्रसार आणि प्रचार मोठ्या प्रमाणावर केला, त्यामुळे त्या धर्माला एक आगळे वेगळे स्थान प्राप्त झाले. वर्धमान महावीरांचा जन्म इसवी सन पूर्वी पाचशे नव्याण्णव साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सिद्धार्थ होते. ते वैशाली गणराज्याचे राजे होते. आईचे नाव त्रिशला होते. वर्धमान मोठ्या वैभवात लहानाचे मोठे झाले. वर्धमान लहानपणापासूनच धाडसी होते. एकदा ते आपल्या मित्रांबरोबर खेळत होते. तेवढ्यात एक मद उन्मत्त हत्ती आपली सोंड हलवीत धावत त्यांच्या दिशेने येत असल्याचं त्यांनी पाहिलं. बाकीची मुले पळून गेली, पण वर्धमान मात्र एकाच जागी स्थिर उभे राहिले. हत्तीजवळ येताच त्यांनी त्याची सोंड पकडली, त्याच्या डोक्यावर बसले जाऊन आणि त्याला हत्तीखान्याकडे घेऊन गेले. आणि विशेष काही झालंच नाही असं त्यांचा भाव होता. त्यांच्या अंगी असणाऱ्या या वीरवृत्तीमुळेच त्यांचे महावीर हे नाव प्रसिद्ध झाले. त्यांना महावीर हे नाव संगमदेवाने ठेवले. त्याचे असे झाले, वर्धमान एकदा एका वटवृक्षावर बसले असता संगमदेव त्यांच्यासमोर सर्परूपाने प्रगट झाले. ते ज्या वृक्षावर बसले होते त्याला त्यांनी वेढले व व वरती वर्धमानाकडे जाऊ लागले. परंतु आपल्याकडे येणाऱ्या त्या सापाला मारण्याची लवमात्रही इच्छा त्यांना झाली नाही. त्यांनी त्या सर्पामधले हिंसकत्वच नष्ट केले. तेव्हा संगमदेवाने त्यांना महावीर म्हटले. त्याच नावाने ते प्रसिद्ध झाले. मोठे झाल्यावर यशोदा नावाच्या राजकन्येशी त्यांचा विवाह झाला. त्यांना एक मुलगीही झाली. तिचे नाव प्रियदर्शना. तसे पाहिले तर सर्व सुखे त्यांच्या पायाशी लोळण घेत होती. ते ऐश्वर्यात होते, पण हे सुख त्यांना खरा आनंद देत नव्हते. संसारात त्यांचे मन रमत नव्हते. समाजाच्या स्थितीकडे पाहून ते बेचैन होत होते.
कारण त्या काळात धार्मिक बाबतीत अनेक मतमतांतरे होती, जातीभेद होते, यज्ञयागाचे स्तोम माजले होते. यज्ञांमध्ये पशुहत्या फार मोठ्या प्रमाणावर होत होती. लोकांना खरा धर्म कळत नव्हता. कर्मकांड, रूढी यांनाच ते धर्म म्हणत होते. समाजाच्या या स्थितीमुळे त्यांचे मन अस्वस्थ झाले. त्यांनी घरादाराचा त्याग केला, अरण्यात गेले. तेथे बारा वर्ष तपश्चर्या केली. काही दिवस त्यांनी मौन व्रतही स्वीकारले. अशा तपश्चर्येनंतर त्यांना खरे ज्ञान प्राप्त झाले. त्यांनी आपल्या इंद्रियांवर, भावनांवर पूर्ण ताबा मिळवला. या संदर्भातली एक छोटीशी कथा अत्यंत बोलकी अशी आहे की महावीर एकदा फिरत फिरत एका माळावर गेले. तेथे एक धनगर आपली मेंढरे सांभाळीत बसला होता. महावीरांना पाहून धनगर म्हणाला, बरं झालं तू आलास. मी भाकर घेऊन येतो, तोपर्यंत तू माझ्या मेंढरांकडे लक्ष देशील का? महावीरांनी नुसती मान हलवली. त्यावेळी त्यांचे मौन व्रत चालू होते. धनगर निघून गेला. हे आपल्या चिंतनात मग्न. तेवढ्यात एक लांडगा आला. त्याने एक मेंढरू पळवले. महावीरांना पत्ताही नव्हता. थोड्या वेळाने धनगर आला. त्याला एक मेंढरू कमी आहे हे कळले. त्याने महावीरांना विचारले, पण ते गप्प. ते पाहून त्यांना वाटलं हा माणूस ढोंगी दिसतो आहे, यानेच आपले मेंढरू पळवले असणार. त्याला राग आला. त्याने महावीरांना मारायला सुरुवात केली. महावीर धनगरापेक्षा अंगापिंडाने मजबूत होते, पण त्यांनी मुळीच प्रतिक्रिया केली नाही, प्रतिकार केला नाही. ते स्वस्थ उभे होते. धनगर काठीने मारित होता. एक काठी डोक्यात बसली, डोक्यातून रक्त वाहू लागले. तरीही ते शांत. त्यांचे हे वर्तन पाहून धनगराला आश्चर्य वाटले. हा माणूस कोणीतरी वेगळाच दिसतो असे वाटून त्याने मारणे थांबवले. हे पाहून महावीर चालू लागले, अगदी शांतपणे. आणि हे पाहून धनगराला पश्चाताप झाला. तो क्षमा मागण्यासाठी त्यांच्या मागे जाऊ लागला, त्यांची क्षमा मागू लागला. महावीर मात्र अहंकारापेक्षा नम्रता आणि क्रोधापेक्षा शांतता श्रेष्ठ आहे असा विचार आपण आचरणात आणू शकलो या विचाराने प्रसन्न झाले आणि आनंदित झाले होते. अशा रीतीने प्राप्त झालेले ज्ञान त्यांनी वयाच्या बहात्तराव्या वर्षापर्यंत लोकांना दिले. त्यांची शिकवण लोकांना नवीन वाटत होती. महावीर राजकुळातील असल्यामुळे त्यांच्या धर्माला राजाश्रय मिळाला. त्यांनी आपले विचार सर्वसामान्य लोकांच्या भाषेत, अर्धमागधी भाषेत सांगितले. त्यांनी लोकांना समतेचा संदेश दिला. त्यामुळे बहुजन समाजाला जैन धर्म विशेष आवडू लागला. त्यांनी लोकांना सांगितले, तुझा मोक्ष तुझ्या हाती आहे. चारित्र्य ही माणसाच्या जीवनातील फार महत्त्वाची गोष्ट आहे. चारित्र्यवान व्हायचे असेल तर ह्या पाच आज्ञांचे पालन करणे आवश्यक आहे. तर त्या पाच आज्ञा, पहिली, कोणत्याही प्राण्याला शब्दाने, विचाराने किंवा कृतीने दुखवू नये. दुसरी, चोरी करू नये. तिसरी, खोटे बोलू नये. चौथे, मादक पदार्थांचे सेवन करू नये. आणि पाचवं, कोणत्याही गोष्टीचा लोभ धरू नये, संचय करू नये. महावीरांनी सांगितलेली ही तत्त्वे दिसायला खूप सोपी दिसतात, पण आयुष्यभर ती आचरणात आणणं खूप कठीण आहे.
पण थोर पुरुषांची जयंती साजरी करायची असते ती त्यांनी दिलेली शिकवण आठवण्यासाठी आणि त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न करण्यासाठी. या शिकवणुकीप्रमाणे वागलो तर महावीर सांगतात त्याप्रमाणे आपण सुद्धा सुखी होणार नाही का? असे सांगतात की आपल्या मृत्यूजवळ आला की महावीरांनाही समजले होते. महावीरांना समजले होते की आपला मृत्यू जवळ आलेला आहे. पावानगरीत त्यांचा मुक्काम होता. अखेरचे त्यांचे प्रवचन प्रवचन त्यांना करायचे होते. त्यावेळी इंद्र स्वतः त्यांना भेटला आणि म्हणाला, मानव जातीवर दया करा, हे निर्वाण टाळा. महावीर प्रसन्न चित्ताने त्याला म्हणाले, इंद्रा, तू ज्ञानी आहेस आणि तरी तू मला हे सांगतोस. अरे, आयुष्य संपले की ते वाढवता येत नाही हे तुला माहीत नाही का? मृत्यू तर ही परममंगल घडी आहे. इंद्र निराश होऊन परतला. महावीरांनी अखेरच्या प्रवचनाला सुरुवात केली. सगळे मन लावून जीवाचा कान करून त्यांचे अमृतमय शब्द ऐकत होते. अखंड सोळा प्रहर प्रवचन चालले आणि अखेरचे शब्द हवेत विरत असतानाच प्रवचनाच्या मुद्रेतच महावीरांचे प्राण अनंतात विलीन झाले. तो दिवस अश्विन वद्य अमावस्या हा होता. महावीरांच्या दृष्टीने मृत्यूचा क्षण हा पवित्र क्षण होता, आनंदाचा क्षण होता. ती मृत्युतिथी नव्हती तर ती पुण्यतिथी होती. म्हणून पावा नगरीतील लोकांनी महावीरांच्या निर्वाणाचा उत्सव दिवे उजळून साजरा केला. अजूनही या दिवशी दीपोत्सव साजरा केला जातो. त्या दिवशी लक्ष्मीपूजनाचा सुद्धा तिथी ती असते. जैन धर्मियांमध्ये आणखी काही सण साजरे केले जातात. पर्यशु पर्युषण हा त्यांचा मोठा सण आहे. भाद्रपद शुद्ध पंचमीपासून ते चतुर्दशीपर्यंत हा सण साजरा करतात. या धार्मिक पर्वात ते राग द्वेष नाहीसा करण्याचा, आत्मिक कल्याण साधण्याचा प्रयत्न करतात. सकाळी मंदिरात जाऊन अष्टविधा पूजा करतात. कडकडीत उपवास करतात. साधेपणाने राहून दशगुणांचे चिंतन करतात. भाद्रपद शुद्ध पंचमीला संवत्सरी म्हणतात. संपूर्ण वर्षात आपल्याकडून जे अपराध घडले असतील त्याबद्दल त्या दिवशी एकमेकांची क्षमा मागायची असते. ज्येष्ठ शुद्ध पंचमीला ते शास्त्रपूजा करतात. या दिवसाला श्रुतपंचमी असे म्हणतात. महावीरांनी आपले संपूर्ण जीवन समाजासाठी, लोकांसाठी अर्पण केले. आज त्या महावीरांची जयंती आहे. तर अशा महावीरांना माझे शतशः नमन, प्रणाम. माहिती आवडल्यास प्लीज लाईक करा, कमेंट करा. Please like, share, subscribe Niralimay channel. Thank you.